जय शिवराय.
जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय.
उशीर झाला. नाना आप्पा आले पुढं, मला थोडं जरा टाइमच यायला. आले गावाले सगळे.
आता 11 तारखेची मराठा मनोज जरांगे पाटलांनी रॅलीचं आयोजन केलं. पहिले रॅलीचा उद्देश असा आहे की त्याचं नावच असं आहे की मराठा आरक्षण व शांतता रॅली.
हो.
तर जे आता आरक्षण ज्यांना भेटलं, 1-1.5 कोटी समाजाला भेटलं, त्यांचं कल्याण झालं, पण उर्वरित समाजाचं काय करायचं?
हो, पाहिलं. हो, बरोबर.
त्यामुळे पाटलांनी सरकारला 13 तारखेपर्यंत सगळी सोयऱ्याची हे दिलेले, इंटिमेशन दिलेलं आहे की 13 तारखेपर्यंत करा.
बरं बरं,
तर त्यामुळं दबाव तंत्र वापरण्यासाठी व गावातील 18 पगड जातींना सगळ्यांना सोबत घेऊन ही शांतता रॅली कशी सक्सेस होईल, कसं शांतता पसरण सगळ्यांना, हे काही विघ्नहर्ती लोकांनी हटकून उगाच उगाच काही बी पसरलेलं असतंय.
चालतं. हां. हो. हो,
तर त्यासाठी पाटलांनी 11 तारखेला रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
चालतं.
तर सर्वांना, सर्व अखंड मराठा समाजाला विनंती की त्या दिवशी आपली एक सुद्धा दुकान उघडी ठेवू नका या कोणी नोकरीला जाऊ नका. आपल्या सगळ्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी सगळ्यांना घेऊन आपल्याला बीडला यायचं, एवढीच नाना, मी व काशी सर आम्ही तुम्हाला विनंती करायला आलेलो आहेत.
हो.
महाराज शिंदे महाराज.
आता आपलं गाव जरी छोटं असलं, आपलं गाव
या पाटील, बसा. बसा बसा, राम राम, बसा बसा या.
या जय शिवराय, बसा बरं का.
हां.
आपलं गाव जरी छोटं असलं तरी महिला, पुरुष, लहान मुलं सगळ्यांनी येणं आवश्यक आहे.
हो, बरोबर.
मनोज दादा जरांगे पाटील हे आपल्या सगळ्याची काळजी घेतात. दादा जरी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत असले तरी दादा सगळ्या समाजाची काळजी आहे त्यांना.
सगळे सगळे.
आणि हा गावगाडा सुरक्षित राहिला पाहिजे, गावगाडा सलोखा राहिला पाहिजे आपल्या गावात, ही भावना आहे दादाची.
हो. हो,
आणि म्हणून आपल्याला सगळ्यांनी एकजुटीने 11 तारखेला बीडला येणं गरजेचं आहे. शांतता तर प्रस्थापित करायची, परंतु मराठा आरक्षणाची जनजागृती सुद्धा झाली पाहिजे.
कार्यक्रम चालू आहे थोडा.
शांतते.
आपल्या जवळपास आता अर्ध्या लोकांना न्याय मिळाला दादामुळं, पण राहिलेल्या अर्ध्या लोकांना सुद्धा मिळाला पाहिजे.
हो. हो.
आता दोन भाग आहेत.
हो.
मिळालंय म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, दादाचे आभार व्यक्त करण्यासाठी यायचं, ज्यांना मिळालं नाही त्यांनी मिळवण्यासाठी, आणि आपल्याला सगळ्याला हातात हात घालून चालायचे.
हो, बरोबर. हो.
आता किशोरआप्पा आहेत सगळे, आता आम्ही सकाळपासून सोबतच आहेत, नाना आहेत, वेगवेगळ्या गावात जातो, भेटतो.
हो. हो,
तर जाण्याचा हेतू असा आहे.
बरोबर.
आणि शक्यतो आपण भाषणं टाळतो असंच बैठकीच्या, कारण आपलं समाजाचं एक नेता एक मागणी एक भाषण एकच विषय.
हो. हो. हो,
त्याच्यामुळं नाना आहेत काही तुम्हाला काही तुमच्या समस्या असतील, कुठं पार्किंग, आपण पार्किंग नाना कुठं असेल आपली?
घाटावरून येण्यासाठी हा कंकालेश्वर
यांना कंकलश्वर
तो आपल्याला
सोपी जवळ पडते, तिथूनच राहिले नाही. हा, जवळ आहे ना.
कंकालेश्वरला पार्किंग करायची आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तिथून
हा
हो.
निघायचं.
आणि ड्रायव्हर लोकांनी तशीच गाडी कारंजा मार्गे जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर आणायची. मग तिथं सभा झाली की तुम्हाला तिकडे निघायला. चालतं तिकडे.
तिथून तिकडं जायला सभा झाली.
रॅली दादाच्या मागं सगळ्यांनी शांत चालायचं. सगळ्यात पुढं दादा चलतील, त्याच्या मागं महिला चलतील, त्याच्या मागं मग आपले वयोवृद्ध
हा
बरोबर.
आणि तरुण पोरं सगळे मागं चलतील.
ते ऐका तुम्ही बोलते
हो.
आणि आपल्याला आणखी काय काय सगळ्या म्हणजे जे समन्वयकांना विनंती आमच्या बालाघाटच्या वतीनं की महिलांसाठी इकडून ज्या गाड्या येणार आहेत
पुन्हा
हा
त्या गाड्या जितक्या जवळ तिथे नेता येतील
नाही ना,
बरोबर. हा
त्यांच्यासाठी.
कंकलेश्वर म्हणजे बाबासाहेबांच्या
हा कंकालेश्वर.
कंकालेश्वर म्हणजे जवळ आहे ना.
पुतळ्याच्या जमतंय ना महिला
हा तिथंच डायरेक्ट जाते.
आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडून मोटरसायकल जास्त येणार आहेत, कारण आम्ही घाटाच्या जवळ आणि जवळपास रॅली जी आहे ही 5000 मोटरसायकलची रॅली हे बालाघाटावरून जरांगे पाटील मैदान जे आहे तिथून आम्ही मैदान म्हणजे रॅली काढणार आहे.
हां ते 5000 रॅली काढायची आपल्याला. ती हा ते आपलं सभा झालेला आपलं सगळं. हो
हो
डीजेच्या माध्यमातून रॅली काढायची, त्याच्यामुळं गाड्या न पळवता
हम्म.
हो,
म्हणजे एकदम असं सावकाश
गाड्या सावकाश आणा, लहान
बरोबर आहे,
म्हणजे
लेकरं सावकाश, महिलांची जास्त काळजी घ्या सगळे.
हा
बरोबर
पावसासाठी काय रेनकोट किंवा छत्री फित्री महिलांसाठी हे घ्या. हा
तर ह्या गोष्टीची काळजी घ्या की जाताना शांततेत जायचंय, येताना शांततेत यायचंय.
बरोबर
घोषणा जरूर द्यायच्या,
चर्चा करा जगन्नाथ,
बरोबर आहे.
शिवरायांच्या नावाचा जयघोष करा, मनोज दादा तुम आगे बढो, आरक्षणाच्या आपल्या
चर्चा करा तुम्ही एक एक मुद्दा. तुम्ही सांगा एखादा मुद्दा,
बोलतो ना.
घोषणा देत अगदी शांतपणे यायचंय आणि आपल्याला ही शांतता रॅली सक्सेस करायची.
फक्त असं चर्चा करीत करीत
बोलतो.
बरोबर आहे.
तर आता आपल्याला जायचंय पुढं चाकरवाडीला
चर्चा करीतच असंच. हां
हा
चाकरवडीला जायचे आपल्याला.
शिंदे साहेब.
हां
हा,
तर मला वाटतं शेवटच्या 2-3 काही सूचना असतील महत्वाच्या देऊ
महाराज जरा विचार.
नाही, आता
आपण.
तर महत्वाची
सूचना
महाराज देते सूचना आहे.
सूचना एक सांगतो मी तुम्हाला बरं का.
झेंडे, भगवे झेंडे लावा, पोस्टर लावा.
हो,
चालतंय.
थांबा, शिंदे साहेब एक सूचना देते,
शिंदे साहेब बोला.
महत्वाची सूचना अशी, काम होतं आपल्या मागं नेहमी 12 महिने असते,
जगन्नाथ देते, महाराज देते.
हा,
पण आपण एखाद्या लग्न कार्याला जाताना काम बंद करतो का नाही, त्या पद्धतीने आपले 11 तारखेपर्यंत 10 तारखेपर्यंत कोपे डुबे होतील मला तर वाटतं. आणि काही जर राहिलं असेल तर आपण संपून घेऊन त्या दिवशी मात्र सगळ्यांनी काम बंद ठेवायचे.
हा
बहुतेक करून आपला व्यवसाय काय, शेती.
एक दिवसाचं.
शेतीचे काम एक दिवस मागं पुढे झाली तर हरकत नाही, पण आपल्याला जरांगे पाटलाला समर्थन देण्यासाठी अगदी बहुसंख्येने जायचं, त्यांचं ऋण व्यक्त करायचं. राहिलेल्या लोकांना जे मिळाले, तुमच्या नोंदी मिळाल्या कोणाला इथं?
नाही नाही नाही,
बरं, नाही मिळाले असं आपलं रेकॉर्ड जर आले तहसीलचं ते काढू.
काढू आपण रेकॉर्ड ते. हां सगळंच महाराष्ट्रातून आपल्याला जायचं ते मराठवाड्यात, हैदराबादला जाऊ आपण, ते रेकॉर्ड.
नाना आहेत आपल्या भाग, आपण नाना आपण सगळे मिळून काढू. त्याच्यावर वाटल्यास वेगळा आपण आपल्या गावाचा लढा देऊ आणि त्या नोंदी शोधायला शासनाला भाग पाडू आपण. ते मिळणारच आहे, मिळत नाही तोपर्यंत आपण मागं हटायचं
जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत दादा मागं हटणार नाहीत, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
नाही.
पण आपला रेटा पाहिजे.
महाराज तुम्हाला काय वाटतंय? हा महाराज काय म्हणते एकदा बघा, त्यांना
हो, बरोबर.
बघा
काय सूचना जगन्नाथला विचारा.
महाराज बोला ना, बोला सांगा.
गड्यांनो हा का दादा अनेक वर्षापासून आपल्या सगळ्यांसाठी लढा देते.
हो.
इथून पाठीमागं मीडिया दखल घेत नव्हती म्हणा किंवा पत्रकमध्ये बातमी येत नव्हती म्हणा, ही आपल्या प्रत्येकापर्यंत ते पोहोचत नव्हतं.
नो.
अनेक दिवसापासून आप्पा असतील, नाना असतील, सर असतील, काशीद साहेब असतील, आम्ही अनेक दिवसापासून बघतो की मनोजदादा समाजासाठी मोठ्या ताकदीने लढा उभा करतायत.
हो. हो.
परंतु सध्याची परिस्थिती जर पाहिली तर संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतःच्या जीवाची बाजी लावायला तयार आहेत. हे कुणासाठी तयार आहेत?
आहे का? आपल्यासाठी.
आपल्या समाजासाठी तयार आहेत.
हो.
आता तुम्ही म्हणता आमच्या गावामध्ये आणखी नोंद सापडली नाही का?
नाही.
सापडली नाही सापडली.
नाही.
असा अनेक समाज आहे की ते नोंदीपासून वंचित आहेत, आरक्षणापासून वंचित आहेत.
हो, लय आहे ना.
आपल्या प्रत्येक मुलाला शिक्षणाची खूप इच्छा आहे, परंतु आपले आई वडील त्या त्या मुलांच्या इच्छा पूर्ण करतात का?
हो.
नाहीत करीत.
नाही. हो.
आणि राहिला प्रश्न, आपण का मागू नये हक्काचं?
हो. हो.
आपण कुणाला विरोध करतो का?
नाही.
आपण कोण्या समाजाला विरोध आहे का आपला?
नाही, नाही.
आपला कोण्या जातीला विरोध आहे का?
आपल्या हक्काचंच मागतो.
आपण आपल्या हक्काचं मागवतोय आणि आपण आपल्या हक्कासाठी आपण का नाही आरडावं, का नाही ओरडावं?
हो. हो.
आपण हक्काचं जी सरकार मायबाप आहे, ही मायबाप जनता असती ठराविक काळासाठी, ती मायबापच आहेत जनतेचे.
बरोबर आहे. हो. आहे ना.
आपण सरकार कुणाचं असू, दादांचं म्हणणं एकच आहे, सरकार कुणाचं असू आपल्याला आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आपण मागणी करायची.
हो.
आणि हे सगळं आतापर्यंतच्या बीड जिल्हा हे मनोजदादा जरांगे पाटलांचा बालेकिल्ला आहे बीड जिल्ह्यामध्ये.
हो. आहे ना.
आणि आतापर्यंत जी काय आंदोलनं झाली, जी बीड जिल्ह्यात झाली तीच बाहेरल्या जिल्ह्यात झाली.
झालं.
त्यामुळं आपण सगळ्यांनी तळागाळातील सर्व, गावगाड्यातील सर्व लहान थोर मंडळी सर्वांनी आपल्या तन्मन धनाने आपण हजर राहायचे त्या ठिकाणी.
हो.
गावगाड्यातले काही मतभेद असू द्या, कोणी कोणत्या पक्षात असा, पण आरक्षणासाठी सगळेजण एकत्रित असा.
हो.
विसरले विसरले. हा,
दादाला एकटं पडून द्यायचं नाही.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे, जीतेंगे हम सब जरांगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जगन्नाथला काही एखादी सूचना राहिली असली तर बघा गोरखे आणि मग निघू आता फोटो घेऊन ये, कारण अजून चाकरवाडी राहिले.
जगन्नाथ सगळ्यांनी एकजूट ठेवा, दादाच्या मागे खंबीरपणे उभं राहू सगळे.
चाकरवाडी
आपा निघायचं पुढं, चला साखरवाडीला जायचं.
चला, चाकरवाडी चला चला. एक फोटो घेऊ, थांबा थांबा, इथं एक फोटो घेऊ असा. आप्पासाहेब या. हो आप्पा या या, असं या थोडं.
हा, घ्या.
हा.